नमस्कार, प्रिया सिंपल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला अस्सल कोल्हापुरी पद्धतीची झणझणीत मिसळ अगदी साध्या सोप्या पद्धतीने 15 ते 20 मिनिटात तयार होणारी कशी बनवायची याची रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग रेसिपी पाहूया. सर्वात अगोदर इथं मी कुकरच्या डब्यामध्ये एक वाटी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. याला मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये एक 1.5 ग्लास एवढं पाणी घालून त्यामध्ये एक चमचा हिंग पावडर, एक चमचा हळद आणि एक चमचा मीठ हे घालून कुकरला ह्याच्या मी 2 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. अगदी एका शिट्टीमध्येही मटकी शिजते, पण मी थोडीशी आणखीन याला एक शिट्टी दिलेली आहे. कुकरला शिट्टी होईपर्यंत मिसळचा इथं मी वाटण बनवून घेणार आहे. त्यासाठी इथं मी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. ते मी सर्वात अगोदर इथं अगदी सोनेरी रंगावर असं भाजून घेतलेलं आहे. सोनेरी रंगावर परतून झाल्यानंतर याला मी थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर एक दोन उभे चिरलेले कांदे, एक टोमॅटो, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा एक तुकडा असं हे सर्व तेही मी थोडंसं तेल घालून छान सोनेरी रंगावर याला परतून घेणार आहे. आणि हे परतून झाल्यानंतर ह्यालाही थंड करण्यासाठी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. सुकं खोबरं, आलं, लसूण, कांदा, टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर घालून ह्याचं मिक्सरला मी अजिबात पाणी न वापरता ह्याचं वाटण बनवून घेणार आहे.
इथं मटकी ही शिजलेली आहे. 2 शिट्ट्या दिल्यानंतर अशा प्रकारे ही शिजलेली आहे. ह्याला मी एका पुरणाच्या चाळणीमध्ये थंड होण्यासाठी ठेवलं आहे. म्हणजे मटकीचं जे पाणी आहे ते एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि मटकी चाळणीमध्ये अशी निथळत ठेवली आहे. जे मटकी शिजवलेलं पाणी आहे तेही आपण नंतर वापरायचं आहे. आणि इथं वाटणही मी अशा प्रकारे बनवून घेतलेलं आहे. अजिबात पाणी यामध्ये घालायचं नाही. इथं मी थोडे मसाले घेतलेले आहे. धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, हळद 1 चमचा आणि हा मिसळचा मसाला आहे. गॅसवरती कढई ठेवून कढईमध्ये मोठे 2 चमचे इथं मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा त्यामध्ये मोहरी, 1 चमचा जिरे घातलेला आहे. जिरा मोहरी छान तडतडल्यानंतर जे मी सुकं खोबरं, कांदा टोमॅटोचं जे वाटण केलं होतं ते त्यामध्ये घालून घेतलं आहे. आणि याला एक छान 2 ते 3 मिनटं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनटं हे जे वाटण आहे ते छान शिजवून याला तेल सुटेपर्यंत मी परतून घेतलं आहे. त्यानंतर जे मसाले आहेत, जिरा पावडर, धना पावडर, गरम मसाला, 1 चमचा हळद आणि थोडासा मिसळचा मसाला आहे तो इथं मी घालून हेही छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलं आहे. चवीनुसार मीठ थोड्या प्रमाणातच घालायचं आहे, कारण मी अगोदर यामध्ये मीठ घातलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ यामध्ये घाला. आणि याला एक 2 ते 3 मिनटं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. त्यानंतर थोडीशी याला वाफ काढून घेतली आणि जी शिजलेली मटकी आहे ती या मसाल्यामध्ये घालून ती मटकी यामध्ये तेल सुटेपर्यंत मी परतून घेणार आहे.
आणि इथं बघू शकता ही अशा प्रकारे मटकी ही मी एक 2 ते 3 मिनटं यामध्ये छान अशी परतून घेतलेली आहे. आणि जे मटकी शिजलेलं पाणी आहे ते घालून यामध्ये पुन्हा मी थोडंसं पाणी यामध्ये घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार यामध्ये पाणी कमी किंवा जास्त करू शकता. आणि खूप छान याला अशी वरती तर्री आली होती. तर्रीशिवाय मिसळला मजा नाही असं म्हणतात. आणि इथं बघू शकता तुम्ही खूप छान याला उकळी आणि चव ही तितकीच सुंदर अशी याची होती. अगदी हॉटेलपेक्षाही भारी अशी ही मिसळ इथं बनली होती. तुम्ही एकदा या पद्धतीने नक्की बनवून बघा. याला पुन्हा एक 5 मिनटं मी उकळी काढून घेतली आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालून मस्त अशी इथं झणझणीत अस्सल कोल्हापुरी पद्धतीची मिसळ तयार आहे. आता इथं 2 ब्रेड घेतलेले आहेत मी, अर्थातच जे मिसळचे पाव असतात ते. त्यानंतर वाटीमध्ये सर्वात अगोदर मटकी, त्यानंतर फरसाण, वरती जी आपली मिसळची जी आमटी तयार होती ती, आणि वरून हा कट. दुसऱ्या वाटीमध्येही थोडीशी आमटी घालून घेतलेली आहे, कांदा आणि थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर लिंबू आणि पुन्हा इथं मी कांदा आणि फरसाण घालून घेतलेले आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.